बनावट शाळेचे दाखले देणाऱ्या वाघरडे शाळेच्या गुन्हा दाखल करून नोकरीतून काढा मागणी उपविभागीय अधिकारी गट शिक्षण अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन चुनीलाल दगा जाधव यांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर पाटील व पावरा अशा दोन जातींची नोंद करून बनावट दाखले तयार करणाऱ्या संबंधित मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा मराठी शाळा वाघर्डे तालुका शहादा जिल्हा नंदुरबार यांची सखोल चौकशी करून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस व शिक्षण कायद्या अंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून सेवा समाप्ती करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी गट शिक्षण अधिकारी व पोलीस निरीक्षक शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्स चे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारे सुरेश पवार रामदास मुसळदे जगदीश डुडवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते चुनीलाल दगा जाधव राहणार वाघर्डे तालुका शहादा जिल्हा नंदुरबार यांची जात वैधता प्रमाणपत्र क्रमांक सी व्ही एन डी बी बारा शून्य आठ ऑब्लिक सी आर बारा अठ्ठावीस ऑब्लिक डी एल एल तीन हे अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समिती नंदुरबार यांनी दिनांक रोजी अवैध ठरवले आहे यात जात वैधता प्रमाणपत्र खोटे ठरवले आदेशात म्हटले आहे की पाटील ही जात अनुसूचित जातीमध्ये म्हणजेच आदिवासीमध्ये समाविष्ट नाही राष्ट्रपती महोदयांनी अनुसूचित जमातीकरिता घोषित केलेल्या रेसिडेंटल ऑर्डर मध्ये पाटील जातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश नाही चुनीलाल दगा साधव यांच्या सतरा ऑक्टोबर दोन रोजीच्या शाळा सोडलेल्या दाखल्यावर प्रमाणपत्रावर मुख्याध्यापक जिल्हा परिषद मराठी शाळा वाखर्डे तालुका शहादा जिल्हा नंदुरबार यांनी जातीची नोंद पाटील अशी केली आहे ही माहिती शाळेतील जनरल रजिस्टर मध्ये क्रमांक एक नुसार आहे असे दाखवल्यावर लिहिले आहे असे दाखल्यावर लिहिले आहे संदर्भ क्रमांक तीन अनुसार दिनांक पंचवीस दोन हजार एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी दिलेल्या शाळा सोडल्याच्या सर्टिफिकेट वर जात हिंदू पावरा लिहिलेल्या आहे वरील माहिती रजिस्टर वर हुकूम आहे असे दाखवल्यावर आहे दाखल्यावर आहे पावरा ही जात अनुसूचित जमातीत म्हणजेच आदिवासीत येते आणि पाटील ही जात मराठा समाजात येते पावरा पावरा व व पाटील पाटील या दोन स्वतंत्र जाती है। है जाती आहेत ह्या एक नाहीत मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा वाघर्डे तालुका शहादा जिल्हा नंदुरबार यांनी शाळा सोडल्याच्या दाखल्यावर दाखल्यावर पाटील व पावरा अशा दोन वेगवेगळ्या जातीची नोंद केलेली दिसून येते शाळेतील मुख्याध्यापकांना शाळेतील जनरल रजिस्टर क्रमांक एक मधील नोंदी बदलता येत नाहीत नोंदी बदलल्या तर तो कायद्यानुसार गुन्हा आहे एका दाखल्यावर पाटील जात व दुसऱ्या दाखल्यावर पावरा जात लिहून मुख्याध्यापक यांनी बनावट शाळेचे दाखले तयार करून शासनाची दिशाभूल व फसवणूक केली आहे शाळेच्या दाखल्यावरती पाटील जातीची नोंद पावरा अशी करणाऱ्या जिल्हा परिषद शाळा वागर्डे येथील मुख्याध्यापकाची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती भारतीय न्यायदंड संहिता व शिक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून त्या मुख्याध्यापकांना तात्काळ नोकरीतून काढा अशी मागणी आम्ही आमच्या नंदुरबार संघटनेतर्फे माननीय उपविभागीय अधिकारी शहादा माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा माननीय गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे केलेली आहे वागर्डे येथील श्री सुनीलाल दगा जाधव या एकाच व्यक्तीची सन दोन हजार एकोणीसमध्ये मुख्याध्यापकांनी शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती पाटील अशी जातीची नोंद केलेली आहे आणि सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये दिलेल्या शाळेच्या दाखल्यावरती जातीची नोंद पावरा अशी केलेली आहे व्यक्ती एकच परंतु शाळेच्या या दोन्ही दाखल्यावरती पावरा व पाटील अशी जातीची स्वतंत्र दोन जातीची त्यांनी नोंद केलेली आहे या मुख्याध्यापकांनी बनावट दाखले देऊन शासनाची व सामान्य जनतेची फसवणूक केलेली आहे दिशाभूल केलेली आहे आणि अशा बनावट दाखल्यांमुळे आमच्या पावरा समाजाच्या जातीमध्ये म्हणजेच आदिवासींमध्ये अन्य जातीची घुसखोरी वाढत आहे हे अशा बनावट दाखल्यांच्या आधारे आमच्या आदिवासींचं आरक्षण कोणीही घेत आहे म्हणून असे बनावट दाखले कोणीही देऊ नये आणि ज्याने कोणी अशा पद्धतीने बनावट दाखले बनवून हे शाळेचे दाखले दिलेले आहे त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ज्या मुख्याध्यापकांनी असे बनावट दाखले दिलेले आहे त्यांच्यावरती भारतीय न्यायदंड संहितेनुसार गुन्हे दाखल करून त्यांना नोकरीतून काढून टाका अशी आम्ही बिरसा पाटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे जय बिरसा जय आदिवासी सब्सक्राइब नाव अँड प्रेस दॅ लागिन नेवर मिस एन अपडेट